नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपलं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मी तुम्हाला सांगणार आहे की मतलब म्हणजे मॅग्नेशियमच्या बॅगा जे आहे ते कापसाला टाकल्यामुळे कोणता फायदा होतो आपल्या पिकाला. तर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी चापे हातात धरले आहेत मी. एकाच ठिकाणी दोन चापे निघाले, पाहिलं? या ठिकाणी पाहू शकता, एका ठिकाणी दोन चापे. या ठिकाणी पण पाहू शकता. तुम्हाला दुसऱ्या वाटल्यास दुसऱ्या झाडाला दाखवतो. एकाच ठिकाणी तीन चापे आहेत. या ठिकाणी या पण फांदीला पहा, एकाच ठिकाणी तीन चापे पाहू शकता. तुम्हाला तसं वाटल्यास वरच्या फांदीला पण पहा, या ठिकाणी पाहू शकता. आणि या अगोदर म्हणजे या ठिकाणी मॅग्नेशियमचा खात टाकलेला नव्हता, तर त्याचा रिझल्ट पाहू शकता. तुम्हाला खालच्या फांद्या दाखवतो, या ठिकाणी पाहू शकता किती, फक्त आणि फक्त 4 बोंडे एका फांदीला. आणि या दुसऱ्या फांदीला दाखवतो तुम्हाला, या ठिकाणी पाहू शकता. तर हा इथून वरचा रिझल्ट बघा, कारण नंतर शेवटच्या टप्प्यात मॅग्नेशियमचा खात टाकला होता कापसाला, त्यामुळे असा हा रिझल्ट आला. आपण हेच नाही तर कोणतंही झाड पाहू शकता, या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. या ठिकाणी पुढं पण पहा, हा पूर्ण एक एकर 25 म्हणजे 1 एकर 18 गुंठ्याचा प्लॉट आहे. तर या सर्व प्लॉटवरती अशा प्रकारचा रिझल्ट आलेला आहे. तर आपणही अशा प्रकारचा रिझल्ट घेऊ शकता. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, आता या झाडाला तुम्ही पाहू शकता किती मुख्य फळफांद्या किती आहेत, 1 2 पाहू शकता, ही 2, या ठिकाणी तिकडे गेलेली 3 आणि ही 4 आणि ही 5, म्हणजे जवळपास एका फांदीला 40 ते 45 बोंड आहे. तर आपण 4 फांद्याचं जर चेक केलं तर ह्या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, या ठिकाणी तर 4 फांद्याचं जर काउंट केलं तर जवळपास आपण एका फांदीला 25 जरी बोंड धरलं तर 4 फांदीचं 100 बोंड होतं आणि वरच्या भागात अलग 50 बोंड, म्हणजे जवळपास एका झाडाला. या ठिकाणी दुसरं पण झाड पाहू शकता तुम्ही, या ठिकाणी पहा, या ठिकाणी याच्या फळफांद्या पहा, या ठिकाणी हे पण झाड पाहू शकता, या ठिकाणी पहा, या ठिकाणी हे पण झाड पाहू शकता. या झाडाला जवळपास 100 ते 105 बोंड आहे. तर कॅल्शियमच्या बॅगा मतलब मॅग्नेशियमच्या बॅगा टाकल्यामुळं आपल्या पिकाला हा फायदा होतो. आणि याला पाणी पाहू शकता तुम्ही, आता ठिबकणी चालू आहे सध्या. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, असं ठिबकनं पाणी द्यायचं आणि जेणेकरून ठिबकनं खात सोडायचा, त्यामुळे जास्त आपल्या पिकाच्या मुळापर्यंत जाईल आणि त्याला फायदा होईल त्याचा. तर अशा प्रकारच्या व्हिडिओसाठी लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करू शकता.